मित्रांनो, नवरात्रीमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी एक अशी सेवा आहे जी तिची सर्वात प्रिय आहे आणि जी तुमच्या आयुष्यातील दुर्दैव दूर करून सौभाग्य आणू शकते. ती सेवा म्हणजे कुंकुमार्चन सेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुंकुमार्चन नेमकं कसं करायचं, कोणी करायचं, कधी करायचं आणि त्याचे अद्भुत फायदे काय आहेत. नमस्कार मंडळी, मी आहे अनघा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं चॅनेल व्यंकटेश ज्योतिष. यंदा शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान साजरी होणार आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी तत्व जास्त प्रमाणात जागृत होतं आणि आपल्या घरातच आपली कुलस्वामिनी सूक्ष्म रूपाने वास करते. म्हणूनच या दिवसात केलेली कुंकुमार्चन सेवा देवीला अतिशय प्रिय ठरते. पहिलं महत्व म्हणजे कुंकुमार्चनचे महत्व काय आहे ते बघूया. साडेतीन शक्तिपीठामध्ये हा विधी विशेष महत्वाने केला जातो. हळदीपासून बनवलेले कुंकू देवीला अत्यंत प्रिय आहे. कुंकुमार्चन म्हणजे फक्त पूजाच नाही तर कुलस्वामिनीला केलेली सर्वोच्च सेवा आहे. कोण करू शकतो ही सेवा? स्त्री, पुरुष, लहान, मोठे, विवाहित, अविवाहित कोणीही व्यक्तीला कुंकुमार्चन करण्याची परवानगी आहे, कारण ही सेवा आपल्या कुलस्वामिनीची आहे, म्हणून यात कोणताच भेदभाव नाही. कुंकुमार्चन कधी करावे? सकाळी घटस्थापनेनंतर, आरतीनंतर किंवा संध्याकाळी दिवे लागणीनंतर किंवा दिवसात कधीही तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही ही सेवा करू शकता. रोज करणे उत्तम, पण जमले नाही तरी पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि महानवमी या चार दिवसात ही सेवा तुम्ही जरूर करा. कसे करायचे? घटस्थापना झालेल्या ठिकाणी मूर्ती, फोटो किंवा कुलदेवीच्या टाकावर ही सेवा करायची आहे. सुपारीवर किंवा श्रीयंत्रावर देखील तुम्ही ही सेवा करू शकता. कुंकुमार्चन करताना तीन किंवा पाच बोटाने कुंकुम अर्पण करावे. मूर्ती किंवा फोटोवर करताना खालून वर म्हणजे देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत अर्पण करायचे आहे. कुंकू ठेवताना नमो नमः उच्चारला शब्द गेला पाहिजे. मंत्रोच्चार, कोणता मंत्र म्हणायचा? श्री सूक्ताचा जप करून तुम्ही ही सेवा करा किंवा देवीची एकशे आठ नावे घेऊन तुम्ही तुम्ही ही सेवा करू शकता किंवा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे नमः म्हणत कुंकुमार्चन करावे. विविध अर्चन पद्धती: कुंकू, फुलांच्या पाकळ्या, लवंग, वेलदोडा, बदाम, काजू, मनुके अशा वस्तू तुम्ही या अर्चनासाठी वापरू शकता. या वस्तू नंतर घरात वापरल्या तरी चालतील, कारण त्या देवीच्या प्रसादा समान होत असतात. केलेल्या कुंकूचे महत्व नवरात्रीत केलेले कुंकुमार्चन कुंकू अतिशय शक्तिशाली बनते. हे कुंकू कपाळी लावल्याने नकारात्मकता दूर होऊन कार्यात लक्ष लागते, यश मिळते. महत्वाच्या कामाला जाताना किंवा मुला मुलींच्या वाटाघाटी, इंटरव्ह्यू, व्यवसाय, वेगवेगळे डील यासाठी बाहेर पडताना हे कुंकू कपाळी लावावे. पण लक्षात ठेवा, हे कुंकू प्रसाद म्हणून इतरांना द्यायचे नाही, इतर देवदेवतांच्या पूजेत वापरायचे नाही, ती डबी वेगळीच ठेवायचे. नवरात्रीत महत्वाची सूचना काय आहे, तर नवरात्रीच्या दिवसात कुलदेवीच्या मूळ पीठावर दर्शनाला जाऊ नका, कारण या काळात ती देवीच तुमच्या घरी आलेली असते. या नऊ दिवसात दुर्गा सप्तेचे सप्तशतीचे पठण महत्वाचे आहे, पण ते शक्य नसेल तर कुंकुमार्चन नक्की करा. मंडळी, नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन सेवा ही सर्वात सोपी आणि परिणामकारक सेवा आहे. हळूहळू तुमच्या घरातील वातावरण बदलते, नकारात्मकता दूर होते आणि देवीचा आशीर्वाद तुमच्या प्रत्येक कार्यात लागतो. मी स्वतः अनुभवलेले आहे आणि असंख्य लोकांनी हे करून यश मिळवलेले आहे. त्यामुळे या नवरात्रीत तुम्ही नक्कीच कुंकुमार्चन करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनेल व्यंकटेश ज्योतिष सबस्क्राईब करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हो, तुम्हाला मोफत पंचांग हवा असेल तर तशी विनंती मला तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. मी तुम्हाला नक्कीच मोफत पंचांग देऊ शकते. देवीचा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी आणि यश घेऊन येवो. तुमच्या घरात सूक्ष्म रूपाने आलेली देवी तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देवो. म्हणूनच आपण आपल्या घरात आलेल्या देवीचा खूप आदर करायचा असतो. त्या काळात आपलं घर बंद करून आपण मूळ पीठावर दर्शनाला जायचं नसतं. आपल्याच घरात आलेल्या देवीचा आदर सत्कार आणि तिची सेवा ह्या दिवसात आपण मनोभावे करायची असते. माझ्या या चॅनलवर तुम्हाला अनेक जीवनात येणाऱ्या अडीअडचणीवरील उपाय, तोडगे, उपासना, श्रद्धा हे सर्व दररोज नवनवीन रूपात पाहायला मिळेल. म्हणून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओसह. तोपर्यंत जय माता दी. धन्यवाद. शुभम भवतु.